महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना यांना वेळोवेळी माननीय महसूल मंत्री यांनी आश्वासन दिलं होतं, परंतु त्या आश्वासनाची त्यांनी कुठेही पूर्तता केली नाही. फक्त मागच्या <clears throat> एक वर्षापासून संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना फक्त आश्वासन दिलेलं आहे. शासनाने एकही मागणी <clears throat> मान्य न केल्यामुळे आज महाराष्ट्रातील तसेच नांदेड जिल्ह्यातील सर्व महसूल कर्मचारी कालपासून आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. काल सर्व महसूल कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून काम केलेलं आहे आणि आज मधल्या सुट्टीमध्ये सर्व महसूल कर्मचारी हे आंदोलनासाठी या ठिकाणी घोषणा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि उद्या शुक्रवार हा आमचा एक दिवस लेखणी बंद आंदोलन राहणार आहे आणि 15 तारखेपासून बेमुदत आंदोलन राहणार आहे. आमच्या मागण्या आहेत की महसूल विभागाचा 2006 पासूनचा अजून आकृतीबंध शासनाने मंजूर केला नाही. 2000 दांगट समितीने शिफारस करूनही मंत्रालयातील जे काही <clears throat> बेजबाबदार अधिकारी कर्मचाऱ्यांनी मागच्या 7-8 वर्षापासून दांगट समितीचा अहवाल स्वीकार करून सुद्धा आजपर्यंत आमचा आकृतीबंध मंजूर केलेला नाही. तसेच मराठवाडा विभागातील नायब तहसीलदारची अनेक पदे रिक्त असताना सुद्धा मागच्या 3 वर्षापासून कुठलीही पदोन्नती या ठिकाणी देण्यात आलेली नाही. ही एक आमची महत्त्वाची मागणी आहे. तसेच नायब तहसीलदारचा ग्रेड पे 48 करा ही मागच्या 7-8 वर्षापासूनची मागणी आहे, ते सुद्धा या ठिकाणी शासनाने अद्यापर्यंत मंजूर केलेली नाही. तसेच महसूल सहाय्यक आणि तलाठी एकच काम करत असताना सुद्धा महसूल सहाय्यकांच्या ज्या ग्रेड वेतनामध्ये शासनाने या ठिकाणी आमची मागणी आहे ती या ठिकाणी ग्रेड पे तलाट्यासारखी आम्हाला मिळाली पाहिजे, ही आग्रही आमची भूमिका आहे. तसेच <clears throat> चतुर्श्रेणी कर्मचाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी तलाठी पदासाठी 25% आरक्षित जागा ठेवाव्यात अशी आमची मागणी आहे त्याच्यामध्ये. तसेच महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा जो एक वर्ष झाला आमचा GR काढून सुद्धा तो सुद्धा आम्हाला या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला नाही, अशी आमची मागणी आहेत. आणि 15 तारखेपासून आमचे महसूलचे कर्मचारी या ठिकाणी बेमुदत आंदोलन करणार आहेत.
आमच्या महसूल विभागाच्या मागण्या आहेत, त्याच्यामध्ये सुरुवातीला आकृतीबंध लागू करा हे प्रामुख्यानं आहे. त्याच्यानंतर नायब तहसीलदार या पदासाठी पदोन्नती द्या आणि कर्मचाऱ्यांचे वेतन हे वेळेवर झाले पाहिजे. महसूल सहाय्यकांच्या वेतनाचा ग्रेड पेमध्ये वाढ झाली पाहिजे आणि महसूल सहाय्यकांना एकच परीक्षा लागू झाली पाहिजे आणि अव्वल कारकून या पदाचे पदनाम हे महसूल अधिकारी असे करा. तसेच नायब तहसीलदार या पदासाठी सुधारित वेतन श्रेणी तात्काळ लागू करा आणि पेन्शन योजना लागू करा. अशा महत्त्वाच्या मागण्यासाठी आम्ही इथे सहभाग घेतलेला आहे महसूल यांनी. आणि उद्यापासून आमचं लेखणी बंद आहे.
आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही 15 तारखेपासून बेमुदत सर्व संपावर जाणार आहोत आणि